आणि निवडणूक लढत आहे आणि कुठल्या पर्यंत जनता जनर्दन मला शाखा प्रमुख विभाग प्रमुख या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत नगरसेवक देखील तुमच्या मदतीसाठी या ठिकाणी उभे आहेत माझ्या माझ्या गड्याचा गमचा आहे तो बाळासाहेबांचा आणि दिगे साहेबांचा गमचा आहे त्याच्यामुळे मला कुठल्या गोष्टीचे काय घाबरायची मला काही फ्री नाही त्यांचा आशीर्वाद घेऊनच मी माझी लढाई लढत आहे आणि त्याच्यामुळे ही निवडणूक शिवसैनिकांची निवडणूक आहे प्रचाराचे शेवटचे दोन दिवस उरलेले आहेत मतदात्यांना काय आवाहन कराल बस मतदातांना एवढंच सांगेन की ज्या पद्धतीने आपल्या नवंबरची जनतेची आणि फसवणूक चालवलेली आहे बाप एका पार्टीतून उभा आहे मुलगा एका पार्टीतून उभा आहे आणि ही जनतेची फसवणूक चालू की नवंबरकर जनतेची फसवणूक चालू आहे त्याच्यापासून सावध होऊन त्यांनी आपल्या माणसाला निवडून द्यावं हीच माझी त्यांना सर्वांना